अरे पागल आहेस का? पडेल ना मी. चल घरी. महाराष्ट्रीयन, महाराष्ट्र महाराष्ट्र महाराष्ट्रीयन.
घरामध्ये कुठलंच वाटण नसताना एकदम छान चिकनची भाजी बनवली सचिनसाठी आणि त्याला खूप आवडली होती.
तर मंडळी, काल आम्हाला यायला रात्री जवळपास 3:30 वाजले होते, घरी यायला 4 वाजले. तर उठलो सकाळी, खूप दिवसानंतर एकदम निवांत झोप घेतली. आता आवरले सगळं काही. छानसा असा सिम्पल कुर्ता मी घातलेला आहे आणि मी चालले चिकन आणायला. बाय the way, आज आहे शुक्रवार. हा व्हिडिओ रविवारी येईल, सोमवारी येईल माहिती नाही, पण आज शुक्रवार आहे आणि आज नवरात्रीच्या आधी एकदाच म्हटलं चिकन करून घ्यावं, कारण की मला म्हणजे तुम्हाला माहिती असेल की आम्ही चिकन असं कधी काही करत नाही. मला वाटते की मी एक 6 महिन्यापूर्वी खाल्लं असेल, तेव्हा काळा मसाल्याचं केलं होतं त्यावेळी, ते पण आमच्या जुन्या घरामध्ये, तिकडच्या लोहेगावच्या घरामध्ये. प्रोजेक्टरला छान मूव्ही लावलेला आहे. हा इथे आहे आमचा प्रोजेक्टर आणि इतकं भारी वाटतं ना, एकदम थिएटरसारखं फील होतं घरामध्ये. पण काय आहे ना, हे सगळं आवरायचं आहे, त्यामुळे पसारा आहे भरपूर. तर चला, मी येते आता. ओके.
Excuse me guys.
चालले होते पण तितक्यात बाबा आले.
आता मी आणलेला आहे पराठा.
दाखव वॉच.
ह्याच्यात दाखव ना. अरे नाही यार, तू फ्लॅश लावलाय ना.
काय?
फ्लॅश बंद कर ना.
अच्छा, रेडियम आहे.
शाईन मारते. तर नाही का?
ठीक आहे आता.
मुद्दाम जायच्या आधीच हे करून, रिपेअर करून, हे करून.
मी म्हटलं आज सकाळ आणि संध्याकाळसाठी मस्त चिकनची भाजी करावी सचिनसाठी, त्याला खूप आवडते घरचं आणि बरेच दिवस झालेले आम्ही केलं नव्हतं. पण त्याने येतानाच छान असं कोथिंबीरचं थालीपीठ आणि दही आणि ते घेऊन आलेला. आणि हे असं बिहाइंड the scenes आमचं ॲक्च्युली चालू असतं, पण मलाच लाज वाटत होती की आपण नको टाकायला, पण ठीक आहे.
चला लवकर आवरा पटापटा. चल वैशू, सगळं लाईट्स बंद कर, होम थिएटर बंद कर, सगळं बंद कर, हे बंद करा, चला लवकर. हा, तू कर. Good boy, चलो.
मग थालीपीठ एवढं हेवी झालं होतं, त्यामुळं मग आम्ही दुपारी काही जेवलोच नाही. आणि त्यानंतर बाहेर पडले मार्केटमध्ये, लक्षात आलं की आपल्याकडे मिक्सर नाही आहे. मग आता नॉनव्हेजचं जेवण म्हटल्यानंतर काहीतरी बेसिक वाटण आपल्याला लागणार आहे. त्यासाठी मी बरेच शॉप शोधले, तर मला पाहिजे तसं खलबत्ता मला भेटतच नव्हता, कारण मिक्सरमध्ये इन्व्हेस्ट करून काही अर्थ नाही, कारण की आपल्याकडे नाशिकमध्ये आहे आणि आता फार तर फार आपण 6 महिन्यांनी एकत्रच राहणार. तर एक खलबत्ता घेण्यासाठी मी 2-3 दुकान शोधले, पण तितक्यात भूक लागली.
मग आम्ही आलो छान अशी आमच्या इथं सोमनाथ नगरमध्ये माऊली भेळ आहे, खूप मस्त आहे. याच्या आधी पण खाल्ली होती. तर वैशूला आणि शिवला छान पाणीपुरी घेतली. शिवला फक्त कोरडी घेतली आणि वैशूला तिखट पाणीपुरी, because तिला तिखट आवडते. आणि माझ्यासाठी मी आलू पॅटीस चाट घेतली आणि खूप टेस्टी होती, खूप मस्त एकदम आणि तिखट झणझणीत. तर मी आणि वैशूनी ती नंतर शेअर पण केली.
मार्बलचा काका सांगतायत मला 300 किती?
60, 455, 360.
300. हा, डिस्काउंटमध्ये आहे.
हे व्हाईट कलरचं पण मला खूप आवडलं होतं, पण मला कळत नव्हतं की हे खरंच घेऊ का नको घेऊ. तुम्ही सजेस्ट करा की काय करू.
पागल आहेस का? पडेल ना मी. चल घरी.
तुम्हाला वाटत असेल की शिवचरणला का ओरडले, अशी का रूड वागले, तर खरं तर त्यांनी पूर्ण रस्त्यामध्ये मला खूप बेजार केलं होतं, खूप त्रास दिला त्यांनी. मग थोडंसं फ्रस्ट्रेशन निघतंच, शेवटी काय करणार.
तर मंडळी, आज मस्तपैकी चिकन बनणार आहे. असं आहे की असं आहे? Let's see कसं आहे.
हा व्हिडिओ करत असताना थोडंसंच मनामध्ये शंका तर होती की तुम्हाला आवडेल किंवा नाही, <coughs> पण गेल्या काही दिवसांपासून बघते की मी तुम्हाला माझे सगळेच व्हिडिओ आवडत आहे आणि तुमचा प्रतिसाद पण खूप छान आहे. तर मंडळी, मी बऱ्याच गोष्टी खरेदी केल्या होत्या. ज्वारीचं पीठ पण मी विकतच आणलं, 1-1 किलोचे 2 पॅकेट, आणि आटा फ्रेश, चक्की फ्रेश आटा पण घेतला होता, 2 किलोचा. हे सगळं मी विकत घेतलं आणि आता सगळ्यात आधी मी कुकर लावून घेणार आहे. आणि जोपर्यंत माझं भात होतोय तोपर्यंत मी चिकन धुवून घेते स्वच्छ. आणि त्यानंतर जे काही प्रिपरेशन्स आहेत आपले, म्हणजे किचन क्लिनिंग किंवा भांडे वगैरे घासणं. मला फक्त एक गोष्ट सांगा की असा खलबत्ता घेतला मी तर तो खरंच चांगलं केलं का? कारण बऱ्याच लोकांमध्ये ॲल्युमिनियमचं असतं किंवा स्टीलचं असतं. स्टीलचा अनुभव आहे मला, ॲल्युमिनियमचा पण आहे आणि दगडाचा पण आहे. तर तुम्हाला काय वाटतं? मला एक चांगला खलबत्ता घ्यायचा आहे ठेचा, चटणी वगैरे, शेंगदाण्याचा कूट वगैरे करण्यासाठी, तर मला सजेस्ट नक्की करा. त्यानंतर मी कुकर होईपर्यंत कांदा वगैरे कट करून घेतला, किचन कटा साफ केला आणि हे वाटण होतं, म्हणजे वाटण बेसिकली फक्त एवढंच, अद्रक आणि लसूण चेचून घेतला छान असा. आणि बघूया काय काय आणि कसं होतंय.
माझ्यासाठी रिअल चॅलेंज आता असं आहे की चिकन बनवण्यासाठी कुठलाच खोबऱ्याचं वाटण असं काही नाहीये, खोबरं तीळ असं कुठलंच वाटण नाहीये. मला जे काही बनवायचं आहे ते अगदी एकदम साध्या सिंपल वाटणामध्ये बनवायचं आहे. कांदा, लसूण, जे काय असेल ते तसं आहे, जे की रेडीमेड वाटण आहे, बट मला नाही वाटत की ते एवढं खास लागेल. तर माझा काय अनुभव राहील ते मी तुम्हाला नक्कीच सांगेन. महाराष्ट्रीयन लाल वाटण असं आहे. तर यामध्ये आहे खोबरं, कांदा, लसूण, अद्रक असं काय काय आहे बघा. तर आता ह्या वाटणापासून आपण नॉनव्हेज बनवणार आहे. मला माहिती नाही कसं होईल. याला आधी पाण्यामध्ये मिक्स करायचं आणि मग आपल्याला हे भाज्या शिजल्यानंतर टाकायचं आहे. मध्ये छान असं तेल टाकून घेणार आहे.
गुरुवारी मध्यरात्री मी निघाले होते आणि मी पोहोचले शुक्रवारच्या पहाटे, म्हणजे शुक्रवारच्या संध्याकाळी मी हे नॉनव्हेज बनवलं होतं. तर आज आहे रविवार, म्हटलं उद्यापासून नवरात्र चालू होते आणि उगाचच नॉनव्हेजचं काही टाकायला नको. तर आता इथे मी कोल्हापुरी मसाला टाकला आणि थोडा गरम मसाला, चिकनचा मसाला जो आहे तो सगळा टाकून घेतला. छान असं फ्राय करून घेतलं. त्यानंतर थोडंसं मला ना डार्क कलर लागतो म्हणून मी काश्मीरी रेड चिली पावडर, मीठ आणि हळद टाकून छान फ्राय करून घेतलं. एकदम मस्त. शुक्रवार शनिवारपर्यंत माझी तब्येत एकदम मस्त होती. पाणी बदल झाला आहे, इथे फिल्टर वॉटर नसल्यामुळे ना मला पाणी सहन होत नाही आहे. दरवेळा आले की मला इकडचं पाणी सहनच होत नाही. म्हणजे पुण्यातलं नव्हे तर जिथे आम्ही सध्या राहतो आहे ना तिथलं पाणी मे बी मला सूट होत नसेल. टमाटर छान असे मऊ झाले की त्याच्यामध्ये पाणी टाकलं आणि एकदम व्यवस्थित एकदम हलवून घेतलं. जराशी भाजी खाली लागली होती पण हरकत नाही आहे, जास्त नव्हती लागली. छान तेल सुटेपर्यंत मी मस्तपैकी हे फ्राय करून घेतलं. पुन्हा मी आता मला जेवढं पाणी लागणार आहे तेवढं मी टाकून अजून पुन्हा फ्राय केलं. म्हणजे कसं आहे ना, जेवढी ग्रेव्ही व्यवस्थित झालेली असेल ना तेव्हा चिकन खमंग लागतं आहे, मला माहिती आहे. जे वाटण मी तयार करून घेतलं होतं ना, जे आपण विकतचं वाटण आणलं होतं ड्रायवालं, त्याच्यामध्ये पाणी टाकलेलं आणि ते पण मी कांद्याबरोबरच टाकलं होतं. चिकन छान फ्राय झालेलं होतं, त्यामध्ये आता मी मस्तपैकी पाणी टाकलं आणि तोपर्यंत चिकन शिजेपर्यंत चक्क घरातलं सगळं आवरलेलं होतं. मी, सचिन आणि शिवचरण गप्पा मस्ती बराच वेळ चिकन शिजेपर्यंत करून घेतलं, गप्पा मारत होतो. त्यानंतर छान असं चिकन शिजलेलं होतं, तुम्ही पाहू शकता एकदम रेस्टॉरंट स्टाईलमध्ये. आणि कसं आहे ना, काही नसलं तरी आपण खूप मस्तपैकी स्वयंपाक करू शकतो. आणि तुम्हा सर्वांना माहिती आहे की विषय जेव्हा मुलांचा आणि सचिनचा येतो त्यावेळी मी काही पण करायला तयार असते. आता एवढा रात्री रात्र प्रवास करते यावरून तुम्हाला जाणवलं असेल की मी काही नेक्स्ट लेवलला जाऊ शकते त्याच्यासाठी. त्याला भाकरी खूप आवडतात आणि मला भाकरी ॲक्च्युली जमत नाही. मे बी त्याचं नशीब चांगलं असेल म्हणून बरोबर आता थोडं थोडं का असेल ना भाकरी थोड्या थोड्या जमतात, एवढ्या खास तर नाही जमत, पण त्याला जशी आवडते ना क्रिस्पी क्रंची, त्याला मऊ भाकरी नाही आवडत, त्याला अशी क्रंची भाकरी आवडते, अशी फुगलेली आणि आतमध्ये मऊ आणि वरती असं त्याला जो पापड आलेला असतो ना क्रंची, तो आवडतो. आणि लिटरली सगळ्याच भाकरी माझ्या छान झाल्या होत्या. मी थोडंसं मीठ टाकलेलं कारण मला बेचव भाकरी अजिबात आवडत नाही, तर मी भाकरीमध्ये मीठ टाकतेच आणि गरम पाणी टाकलं होतं आणि छान असं पीठ मळून घेतलं आणि भाकरी मस्त झालेली. मस्त गरमागरम सचिनला, वैशूला वाढलं, शिवबाला वाढलं, त्यानंतर मी घेतलं. आणि हा बरेच लोक माझे वॉच कलेक्शन विचारत होते. तर सर्वात पहिली जी वॉच आहे ना ब्राऊन कलरची टायमेक्सची, तर ती सचिननी मला गिफ्ट केली होती.
आणि
खरं तर प्रत्येक स्पेशल ओकेजनला मी त्याला वॉचेस घेत असते आणि सगळे ब्रँडेड कलेक्शन, कारण त्याला ना ब्रँडेड कलेक्शनचं खूप हाऊस आहे. तर पूर्वी मी जॉब करत होते ना तेव्हा पण मी त्याला खूप सारे वॉचेस घेतलेले आहेत. त्यातले आता बरेच वॉचेस खराब झाले. फॉसल होती, फॉसल त्यांनी स्वतः घेतलेली, तर टायटनची होती, बऱ्याच होत्या, मला लक्षात पण नाही आता, ते सगळे खराब झाले, आता नवीन घ्यायचे आहेत पुन्हा. तर रात्रीचे 12:45 वाजले होते. सचिन त्याच्या ऑफिसचं काम करत होतं आणि समोर प्रोजेक्टरवरतीच मोठ्याने, कारण की ते तो त्याला इझी जातं ते खूप. त्यानंतर त्याला मी विचारलं चहा करू का कॉफी करू, कारण की मला पण कंटाळा आलेला, मला पण काम करायचं होतं एडिटिंगचं. तर तो बोलला कॉफीच कर, कॉफी इझी पण आहे, त्रास पण नाही जास्त. मस्तपैकी कॉफी केली आणि उद्या आम्हाला फिरायला जायचं होतं, तर ते कुठे गेलो काय गेलो तुम्हाला उद्याच्या ब्लॉगमध्ये पाहायला मिळेल. चला तर मग भेटूया लवकरच, बाय.